Handicap earn and learn trust home या दिव्यांगांच्या संघटनेच्या माध्यमातून वैभववाडीत अर्जुनराव राणे विद्यालयातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. गेली अनेक वर्ष हा उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून राबविला जातो. समाजातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्यासाठी मुंबई येथील handicap earn and learn trust home ही संस्था काम करते. जिल्ह्यातील विविध प्रशालांमधील विद्यार्थ्यांना या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी शालेय साहित्याचं वाटप करण्यात येतं. यावर्षी वैभववाडी तालुक्यातील अर्जुनराव राणे विद्यालयात या संस्थेने हा उपक्रम राबवला. यावेळी पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर, संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे, मुख्याध्यापक बी एस नादकर, दत्ताजी रावराणे, विजय रावराणे यांसह शिक्षक उपस्थित होते. या साहित्य वितरण प्रसंगी मनोज सोनवलकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, तसंच या उपक्रमाचं कौतुक केलं.
आपल्याला शालेय वस्तू मिळणार आहे त्यामध्ये आपलं एक शिक्षणाचं करिअर घडावं आणि आपल्याला एक प्रेरणा मिळावी शिक्षणाकरता, यासाठी ते आपल्याला या भेटवस्तू स्वरूपात ते वाटप करत आहेत. या ठिकाणी त्यांनी सांगितले की आम्ही देण्याच्या मनस्थितीत नाही तर आम्ही घेण्याच्या नाही तर आम्ही ते देतो. तर हे आपण या ठिकाणी अवधूत रावराणे साहेब आहेत, त्यांच्याकडे पाहून आपल्याला स्वतःला मनाला वाटले असेल की आपणही कुठेतरी आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्याला मिळत असताना आपण कुठेतरी एक ध्येय निश्चित गाठलं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केलं पाहिजे. आपण छोट्या छोट्या गोष्टीतून शिकलं पाहिजे आणि त्यासाठी एक आपलं ध्येय निश्चित केलं पाहिजे. आणि शालेय जीवनामध्ये असताना खरोखरच आपण आत्ताच जर काही गोष्टी अंगीकारल्या, शिस्त आणि आपल्या जी आपल्याला जी जाणीव आहे ती आपण एक त्या पद्धतीने आपण पुढे वाटचाल केली तर निश्चितच आपण भविष्यात काहीतरी करू शकतो. आपले आईवडील आपल्याला या ठिकाणी पाठवतात, त्या पाठीमागचा हेतू आपल्याला लक्षात आला पाहिजे आणि त्याची जाणीव आपल्याला सातत्याने राहिली पाहिजे. आपण ज्यावेळेस विद्यार्थी दशेत असतो त्यावेळेस आपण स्वतःला कमी लेखायची काहीच आवश्यकता नाही. प्रत्येक जण विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलागुण असतात, ते कलागुण त्यांनी जोपासले पाहिजेत. तुम्ही रोज देवाला पूजता, रोज त्यांना अभिवादन करता, त्यांची पूजा करता. श्रीकृष्णाचा जन्म कुठं झालेला आहे? जेलमध्ये झाला. माहित आहे तुम्हाला सगळ्याला. त्यांच्या आईवडिलाचं प्रेम मिळालं का नाही त्याला? तसंच त्याला असं तरी आपल्याला परिस्थिती नाही की आपला कुठंतरी जन्म जेलमध्ये झाला आहे. तुम्ही बघितलं असेल श्रीराम हे अयोध्येचे राजा होते, परंतु चौदा वर्ष वनवास भोगला त्यांनी. जे पांडव होते त्यांना एका इंच जमिनीसाठी युद्ध करावं लागलं. तसंच आपल्या देवदेवतांपासून, आपल्या पूर्वजांपासून, आपले जे महामानव आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, डॉक्टर अब्दुल कलाम असतील, सर्व महामानव आहेत, त्यांच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये संघर्ष आलेला आहे आणि तो संघर्ष करणं क्रमप्राप्त असतंय. तुम्ही विद्यार्थी दशेतच आपले आपले एक ध्येय निश्चित करून आणि त्या दृष्टीने पाठीमागं प्रयत्न करून आपण खरोखरच आपल्याला कष्टाशिवाय पर्याय नाही आणि त्या दृष्टीने तुम्ही सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे, कष्ट करणे गरजेचं आहे. आपले अध्यापक विद्यार्थी शिकवतात त्याकडे त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तुमचे मित्र बनवताना चांगले मित्र बनवले पाहिजेत, वाचनाची आवड लावली पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तुम्ही येताना क्लासमध्ये बसताना सुद्धा शिस्तीने बसलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट ही शिस्तीने केली पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण आपल्या विद्यालयाचे पर्यायाने वैभववाडीचे, तालुक्याचं आणि महाराष्ट्राचं नाव लौकिक केलं पाहिजे. ह्या संस्थेचा पाया हा तुम्ही सगळे विद्यार्थी आहात आणि त्याचा कस याच्यातला एक विद्यार्थी ज्यावेळेस सर्वोच्च पदावर पोहोचतात त्यावेळेस पर्यायाने शाळेचं नाव मोठं होतं. त्यापेक्षा अभिमान शिक्षकांना कोणताच नसतो. शिक्षकांना फक्त स्वार्थ एवढाच असतो की आपला विद्यार्थी कुठेतरी मोठा व्हावा, एवढाच शिक्षक.
आमचा हा ए- वैभववाडी म्हणजे आमच्या राव लोकांचं राज्य आहे आमचं, ही राजधानी आमची रावांची खास. तर इथे मला पहिलं सॉरी म्हणायला पाहिजे, क्षमा मागायला पाहिजे, कारण आज तुमचा रजेचा दिवस आहे आणि माझ्यामुळे तुमच्या या शाळेची जे कमिटी मेंबर्स आहेत, मेन इन्चार्ज, त्यांनी बोलवलं. कदाचित तुम्हाला आणि काही जणांना वाईटही वाटलं असेल, रागही आला असेल. खरंच ती व्यक्ती आहे ना फणसासारखी आहे, काटेरी बोचरी, त्यांचा शब्द वाक्य बोचरं आहे, पण त्यांच्या मनात एक स्वार्थ आहे. माझ्या शाळेतल्या मुलांसाठी काही फायदा होतोय ना, मग त्यासाठी ते कुठचे कुठेही उडी मारायला तयार होतात. तुमच्यासाठी त्यांचा एकच उद्देश असतो की ही शाळा माझी आहे, ही मुलं माझी आहेत. मग यासाठी त्यांना स्वतः स्वतःही त्रास घेतात आणि इतरांनी. तुम्हाला आज कंटाळा आलाय मला माहिती आहे की आजच्या सुट्टीच्या दिवसात सलग रजा मिळाली असती, पण आज यावं लागलं. पण तुम्ही आलात, कारण ते माझ्यासाठी त्यांनी ॲडजस्टमेंट केलेली आहे, कारण.